काकडी आहे, गावरानी काकडी. फणस फणस डेली येऊन राहिला भाऊ पाशी. हो, वटाणा आहे, वटाणा, गाजर, गाजरचे बी पोते आहेत. विचारू भाऊला काय म्हणते पोझिशन तर आज मुळे दाखवून देईन तुम्हाला. पहिले सतीश भाऊला मुळ्याचे भाव विचारून घेऊ. सतीश भाऊ, मुळ्याचे भाव का?
एक मान.
यशो मुंगणार है भैया, मा बढ़ गए क्या टमाटे? 80 रुपए, 90 रुपए मन, 100 रुपए मन था ना, यानी 8 रुपए किलो, 9 रुपए किलो, 10 रुपए किलो ले रहे थे हम पिछले हफ्ते में पूरा. कारले, कारल्याची पोझिशन बघू काय म्हणते त्या शैल्याला विचार. चला आपण साईनाथ कंपनी चालू. भरीत वांग्याची पन्नी बघू का भाव म्हणते तर. भरीत वांगे, नवीन लसण आहे, विचारू भाऊ आपण. चला आपण बिरसा कंपनी आलो. मित्रांनो बघा, चना आहे भाऊकड चना.
पालक मध्ये 10 रुपये गड्डी, 10 रुपये गड्डी. गावरानी पालक 30 रुपये किलो, टमाटर 40 रुपये किलो, मेथी 30 रुपये किलो.
बघा, आज मार्केटमध्ये तेजी दिसू राहिली आहे मला. 10-20, 10-20 रुपये सगळ्याच भाज्यावर तेजी आहे. विशेष म्हणजे टमाट्यावर. टमाट्यावर 10 रुपये, 5 रुपये वाढले आहे. किलो मागं 5 रुपये वाढले आहे. कॅरेट मागं किती वाढले असेल बघू आपण. चला पटापट बघून काय रेट आहे का नाही, ठोक चिल्लर सगळे रेट बघू आपण. चला मंडीत पटापट. चला गजानन कंपनीत जाऊ. आपला सबस्क्राईब आहे म्हणत होता, गजानन कंपनीत जात जा म्हणून, व्हिडिओ बनत जा म्हणून. बघा, काकडी आहे, गावरानी काकडी. फणस फणस डेली येऊन राहिला भाऊपाशी. हो, भाऊपाशी फणस डेली येत आहे, गावरानी काकडी येत आहे आणि काय म्हणते शकरकंद बी आहे. भाऊ, फणस काय भाव म्हणते आज? आज हे 50च आहे ना? आणि ते काकडी गावरानी 300 रुपये 20 किलोची आहे का? आणि रत्नाळे, रत्नाळे, रत्नाळे 20 रुपये किलो म्हणते. बघा, गजानन कंपनीत आलो आपण. बघा मित्रांनो, गोबी बारीक मध्ये बी गोबी आहे बढिया आणि मोठी मोठी बी गोबी आहे. भाऊला विचारू का भाव म्हणते तर गोबीचे. भाऊ, गोबी का भाव म्हणते हो?
गोभी 40 रुपये भैया.
40 रुपये किलो सुपर. बड़ी बड़ी 30 रुपये बिक्री शायद है ना? अपनी बारीक है करके. क्वालिटी का, हाँ, क्वालिटी को भाव मिळता मित्रांनो, क्वालिटीला भाव मिळते. बघा, मोठी मोठी बी गोबी आहे, दाखवून देईन तुम्हाला काय भाव आहे तर. हा मित्रांनो, जसा जसा उन्हाळा वाढेल, जसं जसे गरमी वाढेल, तशी त्याची काकडीची रेट बी कमी होणार आहे. काकडी येऊन राहिली भरपूर आता, हिरवी काकडी येऊन राहिली आणि ते रेग्युलर आणि त्याचे गावरानी काकडी बी येऊन राहिली आहे मार्केटला. बघू आता वाटाणा बघू आपण. ताज कंपनीत जाऊ आपण. वाटाण्याचे भाव का म्हणते का नाही, का पोझिशन आहे तर बघू आता जाऊन. चला आता मग ताज कंपनीत आलो आपण. बघा, भाऊकड वाटाणा आहे, वाटाणा, गाजर, गाजरचे बी पोते आहेत. विचारू भाऊला काय म्हणते पोझिशन तर आज. भाई, वाटाणा क्या भाव बिका आज?
आज वटाना बिका भैया 22 रुपए, 20 रुपए. वटाना रविवार के दिन महंगा बिकता है चिल्लर गिरेगी की वजह से मंडी में.
चिल्लर क्या बेच रहे अपन?
चिल्लर बेच रहे 30 रुपए, 25 रुपए.
30-25 बेच रहे ना?
हाँ, 20 और 22 रुपए.
और कट्टे में 20 और 22 रुपए गया. और गाजर?
गाजर ये भैया 22 रुपये, 20 रुपये काटे.
22 रुपये, 20 रुपये. गाजर भी महंगा गया आज भी.
हाँ, सुपर गाजर है ना.
हाँ, गाजर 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 पाहून घ्या मित्रांनो.
आज है गजानन महाराज प्रकट दिन की स्पेशल वांगे.
हा, स्पेशल वांगे.
हाँ.
क्या बोलते भरीत वांगे?
वांगे बिके भैया 15 रुपए से लेके 120 रुपये पन्नी तक.
120 रुपये, 120 रुपये पन्नी है ना 10 किलो की?
हाँ, ये भरते के वांगे स्पेशल आज के दिन आते जाते.
हाँ. जगन्नाथ कंपनी आलो मित्रांनो. मुळे दाखवून देईन तुम्हाला. पहिले सतीश भाऊला मुळ्याचे भाव विचारून घेऊ. सतीश भाऊ, मुळ्याचे भाव काय म्हणते?
80 रुपये, 80 रुपये कट्टा, 80 रुपये.
80 रुपये गट्टा. समार समार का खपत आहे?
हमारे 20 रुपये, 20 आज
20 रुपये खपत आहे ना आज समार. काल जवळपास 30 रुपये होता.
आज लूज.
आज थोडासा माल आल्यामुळे डाऊन झालाय. 10 रुपये रेट जवळपास डाऊन झाला आज. कधी कधी शनिवारी भाव भेटून जाते माल आले, कधी कधी नाही भेटत. आज थोडासा 10 रुपये कमी झालेला आहे. चला.
किती? एक मान.
यशो मुंगणार आहे 80 रुपये किलो.
मुंगना 80 रुपये. 80.
काय कमी लागते का ग्राहकासाठी?
काहीच नाही, राम नाही आहे आज.
नाही.
गजानन महाराज आहे आज.
कारले, कारल्याची पोझिशन बघू काय म्हणते आता. शैल्याला विचारून. बीन्स पण आहे, बीन्स शैल्यापाशी नवीन नवीन व्हेरायटी. शैलेश, शैलेश, कारले का भाव रे? कारले, कारले भाव 70 रुपये किलो.
70 रुपये.
आणि बीन्स?
40.
बीन्स 40 रुपये. बीन्स 40 रुपये किलो आहे म्हणते आणि कारले 70 रुपये. ओय काका, चोळ का भाव आहे?
बोला. केवळ 30 रुपये किलो.
30 रुपये किलो. चलो.
कचरा भाजी बोलतो.
चला मित्रांनो, आपण चिंतामणी कंपनीमध्ये आलो आहे. बघा, चिंतामणी कंपनीमध्ये काय काय असते. अद्रक दोन्ही प्रकारचे, वॉशिंगवाली आणि मट्टीवाली अद्रक आहे. कालू, कांदे सगळा माल आहे. बघून घ्या एकदा. आलू बी बघून घ्या. आलू म्हणजे लाल आलू पण आहे. आलू तर डेली सगळ्याकडेच मिळते, पण लाल आलू एक जास्त यांच्याकडेच मिळते फक्त चिंतामणी कंपनीमध्ये. भाऊ विचारू, लाल आलू काय म्हणते पोझिशन?
25 रुपये किलो, 25.
25 रुपये आहे ना? जवळपास या आलूपेक्षा महाग आहे, 5 रुपये नाही ना? आणि अद्रक 70 रुपये आहे ना? चला, अद्रक 70 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि आलू जवळपास हा 20 रुपये आहे आणि हा जो आहे लालवाला 25 रुपये किलो आहे. का भाव म्हणते काका बीट?
बीट 40.
40 रुपये किलो आहे. भरीत वांगे काही वाढले का आज भाव?
हो, भरी 30 आहे.
30 रुपये आहे ना? चला, पोरवला म्हणजे आलो आपण. वाल आहे त्यांच्याकडे पांढरा. वालचे भाव विचारू त्यांना. काय म्हणते वाल तर?
वाल 20 रुपये, 15 रुपये.
20 रुपये, 15 रुपये. वालचे अजून भाव वाढले नाही आहे ना?
नाही, वाल वाढत नाही.
किती किलोची पन्नी भरते?
हे 13, 14 किलो, 15 किलो, 16.
14 करो. हा, 14, 15, 16 किलोची पन्नी आहे मित्रांनो. 15 रुपये, 20 रुपये किलो चालू आहे वाल. चला, आपण साईनाथ कंपनी आलो. भरीत वांग्याची पन्नी बघू का भाव म्हणते तर. भरीत वांगे बघा, भरीत वांगे आहे यांच्याकडे. एक दोन्ही क्वालिटीचे आहे, एक दोन क्वालिटीचे आहे. बघा, हिरवे आहे आणि जांभळे बी आहे. भरीत वांगे.
3 किलो समार दिला.
गेली 4 किलो.
ओ तुझे भाऊ, भरीत वांगे का भाव आहे?
भारी वांगा 20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
20 रुपये किलो भरता वांगा.
15 किलोची पन्नी.
हा, 15 किलो दिए.
हा, बस बस, बढिया. बघा मित्रांनो, भरीत वांगे जे आहे ते जवळपास 5 रुपये वाढलेले आहे. 10 रुपये, 5-15 रुपये किलो चालत होते, आता 20 रुपये किलो चालू आहे सध्या. तुम्हाला मी सांगितलं होतं रविवारी थोडे माल वाढन, कारण गजानन महाराजची जयंती आहे, त्याच्यामुळे जेवण राहते आणि जेवणमध्ये भरीत एक प्रसाद म्हणून वापरल्या जाते, त्यामुळे भरीतचे वांगे, मिरची थोडीशी तेजी आहे, बघून घ्या. चला आपण दानेशन कंपनीत जाऊ. आपण नवीन लसण आहे, विचारू भाऊ आपण नवीन लसणचे भाव काय म्हणते तर भाऊला विचारू आपण नवीन लसणचे भाव.
क्या बोलते?
कुछ नहीं बात, तुम दिखे तो आना ही पड़ता.
लहसुन नया आया, 100 रुपये किलो, 105 रुपये किलो बिका ढोक में.
100 रुपये और 105 रुपये किलो बिका.
एक नंबर ऊटी मोठे जाड़ी गली का लहसुन, फुल फुल मोटा, सुपर ओरिजिनल.
जाड़ी कली का. बढ़िया बढ़िया बढ़िया. वही लहसुन कुछ.
दिवाली है भी लहसुन.
और ये आलू अपना
आलू बिका 13-14 रुपये किलो.
खंडवा.
खड़वा खड़वा, एक नंबर व्हाइट आलू सुपर.
हाँ, व्हाइट आलू. शैम्पल भी बता देता पीछे में, शैम्पल बता देता ग्राहक को.
वो शैम्पल है, देख लो, बता दो एक तो शैम्पल.
शैम्पल भी देख लो मेरे, ये देखो, ये देखो शैम्पल, सुपर वाला, सुपर वाला.
आया आया, ये शैम्पल, ये इधर शैम्पल सुपर चोखा, ये इधर है सुपर.
हाँ, ये शैम्पल है मित्र.
हाँ, ये माल तो हाँ, ये 1400 रुपये क्विंटल बिका.
क्या किलो बोले? 1400 रुपये क्विंटल बिका बोलते. चलो संभार, संभार बाबा, संभार तो पाशी आहे रे बा.
हाँ, 50 रुपये किलो आहे ये.
50 रुपये किलो बा, संभार 50 रुपये किलो आहे मित्रांनो.
हाँ,
बाकी काही
मेथी सुपर आहे ना, पालक मेथी 30 रुपये किलो, पालक 40, गावरानी.
का बा? आणि पालक? कारण 40 रुपये किलो म्हणजे पालक. हा हा, सुपर. चला मुर्राज कंपनीत आलो आपण. मुर्राज कंपनी मध्ये आलो. बघा भाऊकड काय काय आहे तर सांबार, शेपू, मेथी, चवलाईच्या शेंगा, भेंडी.
ऐसा लगेगा कि दादा क्या हो गया करके.
सोनू भाऊला विचारो. सोनू भाऊ,
आधे घंटे के बाद में मालूम पड़ेगा बाजार क्या हो गया करके.
सोनू भाऊ, भेंडी का भाव खपत आज?
भेंडी 40 रुपये.
40 रुपये किलो. सांबार
समार हा 30 रुपये किलो आहे. एक होता तो 20 रुपये किलो खपला.
20 रुपये, 30 रुपये किलोचा सांबार आपल्यापाशी. चवळी शेंगा
चवलई 40, 50.
40-50 आहे ना. चला मुराज कंपनीमध्ये मित्रांनो बघून घ्या भाव.
हा.
भाऊ, निंबूचे काही भाव वाढलेले आहे का?
निंबूचे भाव लय वाढलेले आहेत.
लय वाढले म्हणजे काय भाव पडते?
निंबू 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. आणि 100 नग?
नंबर हे 100 ना 400चे होणार आहे आणि हा हे होणार 500चे.
हे 400चे? हा, हे 500चे. एवढे भाव वाढले का तुम्हाला?
एकदम नागपूर, दिल्ली, हैदराबाद टाईट झालेले आहे भाव.
बाप, म्हणून आहे ना.
बघा मित्रांनो, अशी पोझिशन आज मार्केटची पोझिशन खूप वाढलेली आहे. तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लोकांना माहीतच असणार का व्हिडिओ रेट किती वाढलेले आहे, भयानक रेट वाढलेले आहे आज. आज भरपूर मालामध्ये तेजी आहे. बघून घेता, व्हिडिओ बघितला असेल तर सांगा तुमच्याकडे काय भाव जात आहे भाजीचे, ते पण सांगा कमेंटमध्ये सांगा मला. आमच्याकडे ते तुम्हाला सांगतच आहे काय काय भाव चालले तर सगळे दाखवतच आहे मी तुम्हाला. बघा बघा मित्रांनो, गवार बघा, गवार 90 रुपये किलो गेली गवार आज. वालचे बी रेट वाढले आहे. वाल 40 रुपये किलो बनत आहे पोपट वाल, बघून घ्या. बाकी 30 रुपये किलो आहे वाल सगळे. 10 रुपये 20 रुपये किलोचे पालक बघा मित्रांनो, 40 रुपयावर गेली आहे आता. आज 40 रुपये किलोवर गेली आहे पालक. पोझिशन खराब झालेली आहे आता आज. तुम्हाला बघून घेता आपले रेट सगळे सांगता तुम्ही. चला मित्रांनो, भारत कंपनीमध्ये आलो. आज टमाट्याचे भाव वाढलेले आहे. मंडीत मी फिरून आलेलो आहे. आता कॅरेटचे भाव विचारू, चिल्लरचे रेट सगळे बघितले आपण. आता कॅरेटचे विचारू भाऊला. भाऊ, टमाट्याचे कॅरेटचे भाव सांगा आम्हाला.
250 रुपये, 300 रुपये.
250 रुपये, 300 रुपये आणि 50-100 रुपये ज्यादा बिका ना आज, नहीं तो 150 200 बिक रहा था पिछले हफ्ते में.
अच्छा माल आज ऊंचा बिका आज
आज से थोड़ा 50-100 रुपये बढ़ गया.
बढ़ गया.
बाकी मिर्ची में बढ़ेगी आज?
मिर्ची में बढ़े 60 रुपये, 55 रुपये, 50 रुपये.
60-55, मिरची भी बढ़ गई. चलो चलो, देखो पहा मित्रांनो, मी काल सांगितलं तुम्हाला मिरची टमाटे सगळे मार्केट वाढणार आहे म्हणून. आज भविष्यवाणी खरी ठरली. चला, आपण बिरसा कंपनीत आलो मित्रांनो. बघा, चना आहे भाऊकड चना.
चना 20 रुपए किलो खपला आज.
2-3 दिवस झाले 20 रुपये खपत आहे जवळपास.
हाँ, गोभी 20.
गोबी पण 20 खपली का आज?
भाई 15 घेऊन घेते.
चला, काय बा, जुवा खेळत आहे का? जुवा खेळत आहे बा, जुवा लोक खेळत. भाई टमाटर, टमाटर भाई टमाटर.
टमाटर 15 रुपए किलो सिर्फ, सुपर माल, माल दिखाओ.
अरे भैया, मा बढ़ गए क्या टमाटर?
बढ़ गए, बढ़ गए, भाव बढ़ गए.
80 रुपए, 90 रुपए मन, 100 रुपए मन था ना, यानी 8 रुपए किलो, 9 रुपए किलो, 10 रुपए किलो ले रहे थे हम पिछले हफ्ते में पूरा शनिवार तक, कल तक लिए अपन ने वही भाव.
अभी 140 के आ जाएंगे 10 किलो.
140 के आ जाएंगे. कैरेट के रेट बड़े लगता है ना?
कैरेट के बढ़ गए, कैरेट पर 50 रुपए बढ़ गए.
हाँ. बा मित्रांनो, टमाटे आज जवळपास वाढलेले आहे कॅरेटमध्ये. जवळपास चिल्लरमध्ये 5 रुपये वाढले. आणि आता कॅरेटमध्ये बघू आपण, तिकडे जाऊ समोर आणि कॅरेटमध्ये बघू आपण काय भाव वाढले तर टमाटे. बघा मित्रांनो, अशी पोझिशन आहे आपल्या मंडीची आज. जे मी बोललो होतो ते खरं झालं आहे. मी सांगत राहतो तुम्हाला आणि तुम्हाला कामाचं चॅनल आहे आपलं. तुम्ही जर या चॅनलच्या हिशोबाने जर चालले, भाजी जर तुम्ही लागवड केली, कास्तकार व्यापारी ज्यांना बी, तर फायदा नक्की होणार, 100% फायदा होणार. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा आपल्या चॅनलला. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आपलं चॅनल, व्यापाऱ्यापर्यंत पण शेअर करा. चला मग मित्रांनो, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.